श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र 2025 हे 22 सप्टेंबरपासून सुरू होऊन 2 ऑक्टोबरपर्यंत चालते. याद्वारे दशमी म्हणजेच विजयादशमी 2 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. उद्या आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे सातवी माळ. आणि बघा, 28 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवसापासनं आपल्याला दसऱ्यापर्यंत एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि आपल्या कुलदेवीची विशेष कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होईल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला दररोज दिव्याखाली ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि हा उपाय जर आपण केला तर आपल्याला सोन्याचे दिवस येतील, अखंड धनसंपत्ती आपल्या घरामध्ये येईल, पैसा कधीच कमी पडणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपली कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. सप्तमीची तिथी आहे तर ती 28 सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. अष्टमी तिथी म्हणजेच दुर्गाष्टमी आणि या दिवशी तारीख असणार आहे 29 सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. पंचांगानुसार 30 सप्टेंबर रोजी अष्टमी असू शकते असं देखील सांगण्यात येतं. त्यानंतर नवमी जी तिथी आहे तर ती 30 सप्टेंबर रोजी मंगळवारी या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते आणि या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्यापासून दसऱ्यापर्यंत कधीही करू शकता. रोज जरी केला तरीही चालेल किंवा रोज जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही या 3 दिवसांमध्ये कधीही एक दिवस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्ही घट बसवलेले असेल किंवा घट बसवलेले नसेल तरीही तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा आहे बघा, आपण घरामध्ये खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि हे नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ना, या दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी सेवा आहे तर ती खूप करत असतो. प्रत्येक घरामध्ये कुंकुमार्चन, सिद्धकुंजिका स्तोत्रम, दुर्गा सप्तशती, दुर्गा स्तोत्रम, देवीच्या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण हे प्रत्येक घरामध्ये थोडी तरी सेवा ही आपल्या कुलदेवीची होत असते आणि त्यामुळे या पृथ्वी तलावरती आई भगवतीचे जे तत्व असतात तर ते जागृत स्वरूप असतात आणि देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. आणि या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, तुम्ही बघा एखादा उद्योग, व्यापार, व्यवसाय करताय पण त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला असं वाटत आहे की घरामध्ये आहे आणि धनधान्याची कमतरता आहे किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, खूप चांगला याचा फायदा होईल. आता या उपायासाठी तुम्हाला 3 पणत्या घ्यायच्या आहेत. आता ह्या पणत्या ज्या आहेत ना तर त्या नवीनच घ्यायच्या आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही 3 अगदी छोट्याशा आकाराच्या नवीन पणती खरेदी करून आणली तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य तर घरातील ज्या पणती असेल तर त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहे. कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा पणत्या आपल्याला नको. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, उद्या आहे सप्तमी, तर सप्तमीच्या दिवशी तुम्हाला पहिली एक पणती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली सप्तधान्य टाकायचं आहे. आता या सप्तधान्यांमध्ये तुम्ही कोणतंही धान्य घेऊ शकता, गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ, जे तुमच्याकडे सप्तधान्य असेल ते सप्तधान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये खाली टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला ही पंती जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर या पंतीमध्ये लाल कलावा असतो बघा, ज्याला आपण मौली रक्षासूत्र म्हणतो, तर त्याची वात तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. आता जर तुमच्याकडे त्याची वात नसेल तर कापूस घ्यायचा, कापसाला थोडंसं कुंकू लावायचं, ती लाल वात करायची आणि ती वात तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकली तरीही चालेल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला जे तुमच्याकडे तेल असेल, तूप असेल ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि 1 रुपयाचं नाणं तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तिथे बसून तुम्हाला आई भगवती तुमची जी कुलदेवी आहे तर तिच्या स्तोत्राचा पठण करायचं आहे. नाही तुम्हाला स्तोत्र माहिती तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर दिवा थंड झाला की काय करायचं, दिव्यातलं 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते स्वच्छ धुवून पुसून आपल्या पर्समध्ये ठेवायचं. त्यानंतर अष्टमीच्या दिवशी काय करायचं आहे, जी दुसरी पंती आहे तर ती घ्यायची. पहिली पंती जी असणार आहे सप्तमीची तर ती एखाद्या झाडाखाली तुम्हाला ठेवून द्यायची आहे, परत ती घरामध्ये वापरायची नाही. कोणत्याही बाहेर एखादं झाड असेल, तुमच्या घरामध्ये असेल, त्या झाडाखाली ठेवून द्यायची. त्यानंतर अष्टमीला जी पंती घेतलेली आहे त्या पंतीमध्ये सेम तुम्हाला कापसाची वात किंवा लाल कलाव्याची वात टाकायची आहे लाल. त्यानंतर तूप किंवा तेल टाकायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला बतासा जो असतो बघा, आपण दिवाळीमध्ये पूजेमध्ये वापरतो, ज्याला बतासा म्हटलं जातं, तर ते बतासा जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर सेम अशाच पद्धतीने दिवा समोर बसून तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी दिवा थंड झाल्यावरती तो जो बतासा आहे तर तो एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा आणि पंतीसुद्धा झाडाखाली ठेवून द्यायची. तिसऱ्या दिवशी तुम्हाला म्हणजेच नवमीच्या दिवशी काय करायचं आहे, सेम अशाच पद्धतीने त्याच प्लेटमध्ये तुम्हाला तिसरी पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला सेम कापसाची वात घालायची आहे किंवा लाल कलव्याची आणि यामध्ये तुम्हाला एक कमळगट्ट्याचा मणी टाकायचा आहे. दिवा लावायचा आहे, देवासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुमचे घरामध्ये तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कमळगट्ट्याचा मणी आहे तर तो दिवा शांत झाल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून तो आपल्याला आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचा आहे. आणि जे धान्य आपण ठेवलेलं होतं तर ते तुम्हाला काय करायचं आहे तर ते नंतर पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही हे 3 दिवस करून बघा आणि नवरात्रीमध्येच या 3 दिवसांमध्येच हा उपाय केला जातो. खूप प्रभावी आहे हा उपाय. जर तुम्ही केला तर घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही. वाईट शक्ती, वाईट दोष जे आहेत तर ते घरातले सर्व जे आहेत तर ते दूर होतील. करून बघा, फायदा होईल. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला ह्या 3 दिवसांमध्ये आई भगवतीची विशेष सेवा करायची आहे. त्यामध्ये रोज तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा, 16 वेळेस करू शकता. त्याचबरोबर रोज तुम्ही हा जो उपाय करणार आहात तो कोणत्याही वेळेमध्ये करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, काही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, तिच्या मंत्रांचं स्तोत्रांचं पठण करायचं आहे. एक तरी या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक तरी पाठ हा तुमच्याकडनं झालाच पाहिजे. या सर्व अशा पद्धतीने सेवा आपल्याला आई भगवतीच्या चरणी रुजू करायच्या आहेत. नक्की तुम्ही हा उपाय करा आणि ह्या सेवाही करा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.